गुवाहाटीला जाण्यामध्ये इथले विद्यमान त्या ठिकाणी आमदार होते, तेही त्या ठिकाणी सहभागी होते. म्हणजे ज्या पक्षाने तुम्हाला मोठं केलं, ज्या आईनी, पक्ष म्हणजे आई असतो, ज्या पक्षाने तुम्हाला मोठं केलं, तुम्हाला मान सन्मान दिला, तुम्हाला दोन दोन तीन तीन वेळा आमदार केलं, आणि त्याच आईसारख्या शिवसेनेच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून आपल्या महाविकास आघाडी सरकारला यांनी खाली खेचलं. दुर्दैव आहे, आज या महाराष्ट्रामध्ये जातीवातीचं राजकारण केलं जात आहे, जातीवातीमध्ये भांडणं लावले जात आहे, मंदिर मस्जिद असे वाद निर्माण केले जात आहे. आणि तुम्ही अडीच वर्षाचा काळ तुम्ही आठवा, ज्यावेळेस शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्या काळामध्ये कुठल्या जातीवातीमध्ये राजकारण नव्हतं, कुठले भांडणं नव्हते. त्या अडीच वर्षामध्ये कधी तुम्हाला आठवलं नसेल, परंतु कोविडच्या काळामध्ये अडीच वर्षामध्ये साहेबांनी विठ्ठलासारखा आपला महाराष्ट्र जपला. त्या भाजपच्या त्या युपीमध्ये भाजपचं सरकार होतं, त्या ठिकाणी प्रेत असे त्या नदीमध्ये त्या गंगा मातेमध्ये सोडले जायचे, पण आपल्या महाराष्ट्रात तसं घडलं नाही. आपल्या महाराष्ट्रात कुठला जातीवाद केला नाही, मुस्लिमांना वेगळा नाही, ह्यो वेगळा नाही, तो वेगळा, असं कधी साहेबांनी केलं नाही. त्यामुळं या अडीच वर्षामध्ये सर्व समाजाला एकत्र बांधून महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख झाले ते आपले उद्धव साहेब ठाकरे, आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली त्यांच्याच महाविकास आघाडीचं सरकार यांनी त्या ठिकाणी खाली खेचलं. इतकं चांगलं काम चालू असताना सोयाबीनला त्या ठिकाणी आता पस्तीसशे रुपये भाव आहे आणि उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना शेतकऱ्याच्या सोयाबीनला साडेसहा ते सात हजार भाव दिला जात होता. कुठे गेलं? अरे तुम्ही कोण ठरवणारे शेतकऱ्याच्या भावाचा विषय? तुम्ही कोण ठरवणारे? आज ही पाण्याची बाटली, ही पाण्याची बाटली जो बनवतो ना, ही पाण्याची बाटली जो बनवतो तोच भाव ठरवतो. ही पंधराला विकायची का वीसला, हे सोडा. छोटं आपलं बटन आहे काय, बटन, शर्टाचं बटन जो बनवतो ना तोच तोच ठरवतो की कितीला विकायचं, काय विकायचं. मग शेतकऱ्यांचा भाव तुम्ही ठरवणारे कोण? त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी शिवसेना आणि आपली महाविकास आघाडी सरकार, काँग्रेस, राष्ट्रवादी त्या ठिकाणी चांगलं काम त्या ठिकाणी अडीच वर्षामध्ये केलं. या ठिकाणी विद्यमान आमदार फक्त तुम्हाला आश्वासन देतात. मी गेल्या सात आठ दिवसापासून या विधानसभा क्षेत्रात फिरतोय, ग्रामीणच्या रस्त्याची दुरावस्था, शहरामध्ये त्या ठिकाणी त्या ठिकाणी आश्वानच आश्वासन, सगळं भकास त्या ठिकाणी करून ठेवलं, कुठलाही विकास नाही. ते येता येता ते एस टी स्टँड तर बघितलं तर त्या ठिकाणी त्याचं वेगळंच दोन अडीच तीन चार वर्षापासून ते काम चालू आहे असं समजलं मला.
किती वर्ष झाले? पाच वर्ष. म्हणजे अशीच परिस्थिती. आणि काही ना म्हणतात आता शादी खाना देंगे, शादी खाना देंगे आपको, असं नुसतं भूल भुलैया. किती वेळा त्याचं भूमिपूजन झालं असेल. हा हा खात्यामध्ये पैसे नाही, फक्त बोलाबाली, आश्वासन, फक्त आश्वासन द्यायचं, भूलभुलैया करायची, त्या ठिकाणी लोकांना हे करायचं आणि त्या माध्यमातून गवळीपुरा शादीखानाला मत, यांना मत म्हणजे गवळीपुरा शादीखानात मत. हा वा वा वा, काय आहे? अशी वेळ पुन्हा येणार नाही. संजय रायमुलकर यांना मत म्हणजे गवळीपुरा शादीखान्याला मत. वा, बघा त्यांच्याकडून ते सोशल मीडियाला व्हायरल होत आहे. मित्रांनो, फक्त यांच्याकडे आज आज चालू होईल यांचं पैशाच्या बळावर त्या ठिकाणी निवडणूक जिंकायचं, परंतु लोक सुज्ञान झालेले आहे. ही निवडणूक ही निवडणूक खरात साहेबांना विजयी करण्यासाठी जनता आतुर आहे आणि या गद्दारांना गाडण्यासाठी आतुर आहे. जो घात विश्वासघात केला होता त्यांनी, त्याच्यासाठी आतुर आहे. प्रचंड हाल होत आहे. बेरो बेरोजगार महाराष्ट्रात नाही, इथं इतके बेरोजगारी झाली आहे की आपले मोठे मोठे बिझनेस त्या ठिकाणी गुजरातला पळवले जात आहे. नुसते आश्वासन, बाकी काय नाही. लोकसभेला फटके खाल्ले, लोकसभेला हे एवढे फटके खाल्ल्यानंतर ते चालू आलं लाडकी बहीण, लाडकी बहीण चालू केली त्यांनी. पंधराशे रुपये लोकसभेला फटके खाल्ले, आता विधानसभेला लाडकी बहिणीचं हे करू. परंतु फक्त माता व बहिणो तुम्हाला सांगतो, तुम्ही या ठिकाणी लाडकी बहीणचे पैसे मिळत असेल ना, फक्त हे निवडणुकीपुरते येत होते यांचे, पण आपल्या महाविकास आघाडीचं सरकार आलं तर प्रत्येक आपल्या माता भगिनीच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये मिळणार आहे. हे आनंदाची बातमी आहे. आणि यांच्यासारखं नाही, प्रत्येकाचे भाव पाच वर्ष या वचननामा, शिवसेनेच्या वचननामामध्ये पाच गोष्टी, साखर, डाळ, तेल, साखर, डाळ, तेल, तांदूळ, सिलेंडर हे जे दर आहे ना स्थिर ठेवले जाणार आहे पाच वर्ष, कुठल्या प्रकारचे त्याच्यामध्ये वाढ करण्यात येणार येणार नाही. अशा प्रकारे हे फक्त भूलभुलैया सरकार आहे. अनेक अनेक विषय आहे या ठिकाणी. आपल्याला जनतेच्या सेवेसाठी यांना आपण आमदार म्हणून निवडून द्यायचं आणि ह्यांच्या ह्यांच्या स्वार्थासाठी यांनी पळून जायचं. त्यामुळं कुठलाही विकास या ठिकाणी पंधरा वर्षामध्ये झाला नाहीये. आपल्याला बदल करायचा आहे आणि तो बदल करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकमताने आपल्याला एक नंबरचं बटन दाबून आपले सिद्धार्थ खरात यांना मशाल चिन्हावर भरघोस मताने आपल्याला त्यांना विजयी करायचं आहे, हे निश्चित ठेवा.
मला एक सांगा, आपली निशाणी काय? आवाज आहे ना तुमचा? अब्बू की निशाणी क्या है? अरे अम्मा की निशाणी क्या है? अरे नाना की निशाणी क्या है? निशाणी क्या है? अरे भाऊ की निशाणी क्या है? आवाज आहे ना, आवाज आहे ना, आवाज आहे ना. हे पोरांचा आवाज येत नाही अजून. अरे बच्चों की निशाणी क्या है? बच्चों की निशाणी क्या है? चला, मशाल ह्या चिन्हावर आपण समोरील बटन दाबून आपल्या ह्या विधानसभेमधून आपला पहिले एबीपी माझा, टीव्ही नाईन सगळ्या न्यूजवर आपण निकाल बघणार आहोत. ब्रेकिंग न्यूज चालू झाली पाहिजे. मेहकर विधानसभेमध्ये बुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार सिद्धार्थ खरात विजयी.